महाराष्ट्रात एक वाक्य नेहमी ठरलेलं, ते म्हणजे ठाकरे पुन्हा एकत्र आले पाहिजेत. पण हे फक्त फेसबुक स्टेटस पुरतंच मर्यादित राहिलं, कारण एकत्र येणं तितकंच अवघड जितकं बापाला मोदक देणं. पण यावेळी मात्र काहीतरी वेगळं शिजतंय, कारण raj thackeray यांनी थेट एकत्र येणं कठीण नाही, विषय फक्त इच्छेचा आहे असं महेश मांजरेकरांच्या मुलाखतीतून सांगितलं आणि सगळ्यांची झोप उडवली. आणि त्यानंतर लगेचच उद्धव ठाकरे यांनी मी भांडण मिटवलं असा जाहीरनामा करून थेट भावनिक शस्त्र वापरलं. तर आता प्रश्न येतो, हे खरंच एकत्र येणं आहे का, की हे फक्त भाजपला खेळवायचं एक धोबी पॅशन मास्टर स्ट्रोक आहे? आता आपण थोडं फ्लॅशबॅकमध्ये जाऊया. दोन हजार पाच raj thackeray यांनी शिवसेनेतून राजीनामा दिला का? कारण होतं दोन हजार तीनच्या अधिवेशनात बाळासाहेबांनी उद्धव ठाकरे यांना कार्यकारी अध्यक्ष केलं आणि राजना हॉट सीट मिळालीच नाही. तेव्हापासून दोघांची वाट वेगळी झाली. एकानं मनसे काढली तर दुसऱ्यानं शिवसेना सांभाळली आणि वाद, आरोप, टोले सगळं काही चालू राहिलं. पण गेल्या एकोणीस वर्षात जरी राजकीय व्यासपीठ वेगळं असलं तरी कौटुंबिक फोटो फ्रेम मात्र एकच आहे. आता दोन हजार पंचवीस मध्ये परत येऊया. raj thackeray म्हणतात मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी आमचं एकत्र येणं गरजेचं आहे, तर उद्धव ठाकरे म्हणतात भांडण नव्हतंच पण तरीही मिटवलं. आता हे एकूण विरोधकांच्या छातीत धडकी भरली नाही तर नवलच, कारण जर हे दोघं एकत्र आले तर मुंबई महापालिकेत भाजपला नो एंट्रीचा बोर्ड लावावा लागणार हे मात्र नक्की. पण हे खरंच सहज शक्य आहे का, हे दोन मुद्द्यावर बघावं लागेल. पहिला मुद्दा म्हणजे मराठी अस्मितेचा नॅरेटिव्ह. raj thackeray यांनी परत मराठी आणि हिंदीतला वाद जोरात पेटवला आहे. शाळामध्ये हिंदी सक्तीवर मनसे आक्रमकही झाले आहे. उलट उद्धव ठाकरे हिंदुत्वाचा झेंडा धरून बसलेत. पण आता जर राज आणि उद्धव एकत्र आले तर मराठीसाठी लढणारे अशा प्रतिमेवर ते परत येतील आणि भाजपच्या हिंदुत्व ब्रँडला कट थ्रो कॉम्पिटिशन मिळेल. तर दुसरा मुद्दा म्हणजे महापालिकेचा हिशोब. दोघांचीही सध्या ताकद फुल स्प्लिट झाली. स्वतंत्र लढलो तर भाजप समोर चारी मुंड्या चीत, पण एकत्र आलो तर मुंबईत आपलंच सरकार, हे त्यांना चांगलंच ठाऊक आहे. पण अशात प्रश्न येतो, हे खरंच होणार का, की हा फक्त पॉलिटिकल माइंड गेम आहे? कारण raj thackeray आधी भाजपसोबत गेले, मग शिंदेकडे वळले आणि आता उद्धवकडे झुकताय. हे म्हणजे जेवण कुणाकडे करायचं हे ठरत नाही, पण हॉटेलात आरक्षण मात्र करून ठेवलंय. बहुधा यामागे एक स्ट्रॅटेजी असू शकते. बघा, आम्ही कोणाचंच बोट धरून चालत नाही, पण आमचं महत्त्व विसरू नका. मनसेची बार्गेनिंग पॉवर वाढवण्याची खेळी असू शकते. शेवटी काय तर उद्धव ठाकरेंना मनसेकडून ताकद हवी आहे, तर raj thackeray शिवसेनेकडून प्लॅटफॉर्म आणि लेगसी हवी आहे. हे दोघे एकत्र आले तर बॅक टू बेसिक नॅरेटिव्ह तयार होईल. मराठी अस्मिता, लोकल इश्यू आणि मुंबईवर झेंडा फडकवण्याचं स्वप्न त्यांचं नक्कीच पुरं होऊ शकतं. पण यामध्ये एक शंकेची रेष कायम आहे, हे खरंच मिशन युनिटी आहे की मिशन स्ट्रॅटेजिक मूव्ह, हा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. मित्रांनो, या सगळ्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? राज आणि उद्धव खरंच एकत्र येणार का, की हा फक्त विरोधकांना गोंजारण्याचा पॉलिटिकल स्टंट आहे?
तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपला यूट्यूब चॅनल महाराष्ट्र लाईव्हला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.